नमस्कार, स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे संक्रांत आणि माझी संक्रांतीची पूजा ही करून झाली सगळी. तर देवपूजा ही केली, नंतर परडी भरली पिठाने मिठाने, नंतर ज्योत पोत असते ती पोत पण पेटवली आणि सुंदर अशी देवपूजा करून फुलंही वाहिलेत. साखरेचा नैवेद्य दाखवूनही घेतला आहे. आता पुरणपोळ्याही बनवायच्या आहेत. आज संक्रांत म्हटल्यावरती जास्त काही मूडही नाही आहे काय बनवायचा काय करायचा, असं उत्साह नाही आहे काय बनवण्याचा करण्याचा. आणि इकडं खाली सुगडं पूजा केली, दिवाही लावला आहे आणि बाहेर पण रांगोळीही काढले. काल भोगीच्या दिवशी पौर्णिमा झाली, तर काल काय मला उंबऱ्याला हळदीचं लेपन ही काय करायचं झालं नाही, रांगोळी ही काढायचं झालं नव्हतं. तर आज मी रांगोळी ही काढून घेतली. म्हणलं वर्षाचा सण आहे संक्रांतीचा, तर रांगोळी ही काढून घेतली. आणि बाहेर असं दरवाजाच्या बाहेर कापूर लावलाय.
मी 3 झाडं आणलेत, हे स्नेक प्लांट हे एक आणि इथं गुलाबाचं, तर पिशवीमध्ये ठेवलं आहे, अजून काही कुंडीमध्ये लावलं नाही. गुलाब पण छान असं आलं आहे, 2 कळ्या पण आहेत. आणि इकडं पाम ट्री, तुळशीला अगरबत्ती ही तुळशीची पूजा ही करून झाली माझी.
रविवारी आणलेत मी झाडं, 3 दिवस झाला आज.
ब्रह्मकमळ लावलंय 2, इकडं जास्वंदीचं कढीपत्ता एवढा आला आता.
आले माझ्या माहेरी. तर संक्रांती दिवशी सगळा स्वयंपाक ही झाला होता आमचा, सगळं झालं होतं, ही जाणार होतो. तेवढ्यात भावाचा फोन आला, आजोबा गेले. माझे 3 दिवस झाले आज आजोबाला जाऊन. तर बसले आता मी इथं. हाय नमस्कार, मी तनुजा, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मी आज थोडंसं बोलणार आहे, कारण संक्रांती साजरी केली नाही आम्ही आणि संक्रांतीचं काय व्हिडिओही बनवला नव्हता. 8 दिवस झाले मी काही एकही व्हिडिओही बनवला नाही, कारण सणा दिवशीच संक्रांती दिवशीच माझे आजोबा गेले. तर वयही झालं होतं त्यांचं, भरपूर वय होतं, 80 85च्या आसपास होते वय त्यांचं. तर ते संक्रांती दिवशीच वारले आणि आदल्या दिवशी सासूबाईंची भाची पण वारलेली, ती पण आजारीच होती, तर ते पण दुःख होतं. आणि नंतर दुसऱ्या दिवशी आजोबा पण आजारी होते महिनाभर. ते काय महिनाभर खाणं पिणं जरा कमी आलं होतं, थोडं थोडं खायचं, जास्त काय खात नव्हते. त्यामुळं मग मी जाऊन भेटूनही आले होते आजोबांना. 8 दिवस आधी जाऊन भेटूनही आले होते. आणि आल्यानंतर दुसऱ्या आठवड्यानेच बरोबर संक्रांती दिवशी मंगळवारी त्यांचं निधन झालं. तर
त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळो हीच देवाच्या चरणी मी प्रार्थना करते. जिथं कुठं त्यांचा आत्मा असेल त्यांना मोक्ष मिळो. तर आजोबा म्हटल्यानंतर आपल्याला खूप एकदम हे असतं आजी आजोबाचं प्रेम. तर आजीचं काय आम्हाला प्रेम मिळालं नव्हतं. वडील लहान असतानाच आजी गेलेल्या, त्यामुळं वडिलांना जास्त आईचं प्रेम मिळालं नाही. तर आम्ही लगेच गेली त्याच दिवशी माहेरी आणि त्यामुळं काय मी नंतर आठवडाभर काय व्हिडिओही केला नाही. तिकडं पण सगळंच झालं, दहावा तिसरा सगळं एकाच दिवशी केलं करतात आमच्या गावाला. तर झालं सगळंच. हे सांगायचं होतं की संक्रांत आम्ही साजरी केली नाही आणि 8 दिवस काय मी ब्लॉगही काय शूट पण केला नाही, काही काढला नाही, काहीच नाही, शेअर केला नाही. तर आजच्यापासून मी आता थोडं थोडं शेअर करेन. तर चला, आज मी टाकलेत 2 ब्लॉग. तर एक आहे भोगीच्या दिवशी थोडंसं शूट केलं होतं. त्या दिवशी पण काय मनही लागत नव्हतं काही स्वयंपाक हे बनवायला काय करायला. पण आता वर्षाचा सण आहे त्यामुळं थोडंफार आपलं सुगड पूजन करणं किंवा खेंदाटाची भाजी, बाजरीच्या भाकरी हे तर बनवलं होतं त्या दिवशी. नंतर दुपारनंतर केलं आम्ही. सकाळी काय लवकर म्हणजे मनच होत नव्हतं काय करायलाही, तर दुपारनंतर सगळं केलं आणि तो पण टाकला आहे भोगीच्या दिवसाचं थोडं थोडं जेवढं शूट केलं होतं तेवढंच टाकलं. आणि पुरणपोळ्याही सकाळी बनवल्या होत्या, पण काही गडबड, ओसायला जायचं म्हटलं आज ओसायचाच तेवढा व्हिडिओ बनवायचा, पुरणपोळीचा काही सारखं सारखं नको बनवायला, म्हणून मग मी काय पुरणपोळीही बनवलेला काय शेअर केला नव्हता. त्या दिवशी व्हिडिओज काढला नव्हता, फक्त देवपूजा ही केलेली सकाळी. आणि आदल्या दिवशी पौर्णिमा होती, तर दुसऱ्या दिवशी आदल्या दिवशी मला भोगीच्या दिवशी झालंच नाही, म्हणजे मनच लागत नव्हतं. त्यामुळं दुसऱ्या दिवशी मी देवाची पूजा ही केली होती. परडी पण पिठाने मिठाने भरली होती. तर ते आहे. आणि ह्या व्हिडिओच्या पुढं शेअर केलं आहे, ते बघितलंच असेल तुम्ही. ह्याच कारणाने मी संक्रांत काही साजरी केली नव्हती. तर चला, मी माहेरी गेल्यानंतर किरण ही जाऊन आली, तिनं ओसलं, पण मग मीच काय हे केलं नव्हतं. देवाची पूजा केली होती, सोडं ही पूजा केली होती, फक्त ओसलं नव्हतं. तर नंतर आता एखाद्या दिवशी हळदी कुंकू करणार. रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केलेलं चालतं, तर एखाद्या दिवशी करणार हळदी कुंकू. तर असा होता आजचा छोटासा ब्लॉग. तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.